जाऊ दे गाडी. आम्ही आता चाललेलो आहोत लोणीला.
त्यामुळे खटखट खटखट आवाज येतो.
आजी इथं मागे बसलेल्या आहेत. आजींना नेत आहे त्यांच्या लेकीकडे.
करायचं करायचं थांब, काय नाही.
आजींना आमच्या टेन्शन आलंय, दरवाजा एक ओपन आहे आणि त्यांना टेन्शन आलंय आपण पाटाला बघा काहीच पाणी नाही.
लचक देते सारखं. बाहेर कोण नाही, फुल वाजते आमची.
आता हे चाललंय दरवाजा लावायला. ह्यांचाच ओपन आहे आणि दुसऱ्यांना सांगतात काय माहिती का, तिकड दरवाजा आणि तिकडचा दरवाजा. काय मी म्हणणार होती तुमचा दरवाजा ओपन आहे, पण कसं आहे माहिती का, आता जाऊ दे काय बोलू.
शिव्या दे की त्यांच्यावर. माझाच ओपन होता.
ह्यांचाच आजी दरवाजा ओपन होता आणि मला म्हणते तिकडं जा आणि तिकडं जा.
तिकडचं इंडिकेटर दाखवत होता का?
कसा तिकडचा इंडिकेटर, गाडी अशी आहे म्हणल्यानंतर तिकडं दाखवत होतं का नाही ते. असं आहे बघा, काय बोलायचं. ऊन पडलंय आज किती दिवसातून. हळू जाऊ द्या गाडी.
नाही.
ढग बघा कसं आलंय, कसं दिसतंय ना, मस्तच.
इथं का वाजतंय असं?
मंदिर बघा इथे दिसलं का, कशाचं तरी मंदिर आहे.
हे करवायचं मोबाईल पाठीमागे आरशात बघू दे मला.
आजी, आता तुमच्या लेकीकडे आपण चाललेलो आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मोठ्यानं बोला.
चांगलं वाटतंय, बाळाची गाडी आणली या.
कुठं चाललोय आपण?
लोणीला.
आजीला आम्ही घेऊन चाललोय लोणीला. आणि
समध्याच्या घरी होत्या गाड्या, आमच्या घरी नव्हत्या.
काय म्हणते आजी, सगळ्यांच्या घरी गाड्या आहेत आणि आमच्याच घरी नव्हती. आणि आजी खूप आनंदी आहे. आणि आजीचा हा नातू लय लाडका आहे. आणि हा नातू आजीला सगळीकडे फिरवायला नेतो. <laughs> आहे का नाही आजी?
कोण फिरवते दुसरं, आपलं नातू आहे म्हणून फिरव.
कसं आहे, आपला नातू आहे म्हणून आपण फिरवतो.
आता कोण बाबा विचार.
तुम्ही जरा काहीतरी बोला.
हा.
काय बोलत?
तुम्हाला कसं वाटतंय, आजी एवढं तुमचं लाड करतायत किंवा प्रेम देतात तुम्हाला एवढं आजी, तर काय वाटतं तुम्हाला?
हां, छान वाटत.
समध्या परास माझा बाया नातू थोरला मला होता थोरला.
आजींवर जास्त प्रेम हे करतात आणि आजी पण ह्यांच्यावर करतात.
समधी याव याव करते ती, पण माझा थोरला नातू नाही बाय मला केला.
कसं आहे, आणि आजीचं स्वप्न आता पूर्ण होत आहे गाडीत बसायचं. आजीना
माझी पिटली हवस यावा.
हौस पिटली.
माझं सुखी ठेव. पिढा पिढा साथ.
मगाशी काय म्हणत होते?
देवाच्या देवाई गौरी राहिली एका कोणी, एका कोणी इटल बीरू देवा, इटल बीरू देवा, नेत्र उघड देवा दोन्ही, नेत्र उघड देवा दोन्ही, देवाची पाल.
जा.
तरी केली.
पहिले डांबरी नव्हती.
आणखीन हे केली.
हे बघा, आता आम्ही लोणीच्या साईडला चाललेलो आहोत आणि इकडे पण भरपूर पाऊस पडलेला आहे. बघ किती छान मस्त वाटते. हळूच जाऊ द्या गाडी.
मस्त आले काय घर काय वस्ती.
काय माहिती बाया बघितलं. आता काय झाड आहे ते झाड.
पहिला आजी तुम्ही लोणीला येत होता कसं होतं?
काहीच नव्हतं. आता हे कॅन्ड बांधलंय वाटते.
बांधलंय का?
दिसलं बांधल्यावाने, पाठी लावल्यावाने. काय माहिती बाया, वडा होता नुसता.
आजी ते किती वर्ष झाली आजी तुम्ही आला होता इकडं?
20 वर्ष झाले.
20-25 वर्ष झाली.
25 नाही, 20 झाले असतील.
20 वर्ष झाली.
ज्ञानीच्या लग्नाच्या वेळाला त्याच्यावर नाही बांधल्या, तिला घालवायला.
मग त्याच्यावर आजी आता आलेले आहेत. माझी इच्छा होती की आजींना न्यायची लोणीला.
तुझ्या नेता नाही.
<laughs>
शंक.
अशी हिरवळ मस्तपैकी. गावाकडची हिरवळ म्हणजे एक नंबर.
काय मोठा रोड आहे.
लोणी. रस्ता खूप चिखल झालाय वाटतं. इथं बघा जांबाच्या विटा आहेत त्या. त्या जांब विटा लोक नेऊन करतात ते. हळू जाऊ द्या. एक कालवा करायचा नाही तर आजी बघ गेले तर वाटतं, नाही वाटतं. कालवा करायचा नाही गेले तर. हम्म, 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 हम्म. लवकर आजी बोलू नका.
हिरो चालला वाटतं.
अरे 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 या.
व्हिडिओज काढत आले डायरेक्ट.
हा व्हिडिओ
आजीला हे हात लाव.
व्हिडिओच करत बसायचं.
इकडून हे करा, म्हातारी इकडे आहे.
ती काढ घे. आम्हाला मला तिकडे येऊ दे, नाही तर इथे यायला यायचं नाही.
हळूच घ्या. रस्ता आहे का तिथं? उतरायचा काय का?
हाय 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 हाय, येऊ दे. असू दे आता.
मागं घेवायच मागं गाडी.
असू दे, असू दे, येऊ दे.
अगं बाई, ह्याच्यात रवली बिवली पाय.
आजींना उतरवले आधी.
नाही रवत, ये.
इथं उभी केली असती म्हणजे इथून नेमकं आला.
बरं, घे मागं वाय थोडीशी. सोनून नाही आणली.
आड्याला घासून घ्या इकडे.
सोनू नाही आले.
आड्याला मारून घ्या इकडे. जाऊ दे मागं, परत इकडे घासून जाऊ.
काय झालं?
ती कविता ऐक ना वाट्यामुळे म्हणजे सगळं वाट्यामुळे.
त्यामुळे काय आता काय?
मी घेऊन आली म्हातारीला. म्हातारी म्हणली, चला.
असू दे की, काय होतंय?
म्हातारी 20 वर्षात म्हातारी आली लेकीच्या घरी.
असते म्हणजे आली असती बाई.
आता राहुल तवर कुठं नव्हता, मग दिदी असती तर गाठ पडली नसती तुझी तर.
काळ करून केलं
एक साईडला लावा व्यवस्थित.
बाई.
दरवाजाला धर, मला धरणे धर दरवाजा, दरवाजाला धर आणि भीतीला धर. तुझ्या तुझ्या नाही.
हे झाड तुमचीच आहेत का?
हो हो, आमचीच आहे. ये.
तर बाई तोंडावर
थांब. म्हणूनच आता ही काढायचंय बघ.
नाही हे
असू दे की, आता आली तिच्या नेटाने.
हाय की, एवढं पण हे आहे आता चालण्यासारखं हाय की.
हम्म? चालण्यासारखं आहे की. हम्म.
काय म्हणती बाकी?
कोण नाही तर तिथं लावलेस.
तब्येत काय म्हणती?
काय नाही, पाक झाले आता गळातले.
लय सुरकातलंय तो.
आता बाबा हिनं आणली म्हणून, नाही तर ती ती होई बाबा.
ती दिवशी दवाखान्यात बी नेली त्या गावात, आणि आता येत नव्हती तर नाहीच आले. काय करायचं ऐकणार चला.
माझ्या मी कामात ती मला गडबड चालली होती, नाहीतर कशाला.
झालं झालं नाही, समजा अडचणच आहे.
हम्म?
ही कोणाची बिल्डिंग आहे का जवळ?
बिल्डिंग कशाची गरज आहे.
काय व्हायला पाहिजे? मोठ्यानं बोलायची.
तुम्हाला पटत नाही बाया माझं. पोरगा माझ्या पोरी पोरी गेल्या पाणी पाहिजे आता.
मी कवा आली होती, लगीन झालं तवा.
म्हणलं एकदाच आली अगं, त्याच्यावर आलीच नाही की.
ते घालवाय आली ती. आखी सा त्याच्या बाई मी ह्या लोणीला आलीच नाही, ध्यानीला घालवाय आली ती.
लोणी लागली नाही.
दिदी पाहिजे होती, पोर बघितलं असतं काय मी.
दिदी आता झाली दम तिकडं.
दिदी झाली तिची, आपल्या गावाला गेली.
असू दे.
वारं लय आहे ना.
पाणी लय टाकत नाही एवढं.
इथं इथं हे कर की स्वस्तिक काढ.
इथं काढते की.
उलट झालं, उलट.
खाली करू का? हम्म.
चुकलं काहीतरी, इथून असं करायचं आडवं.
मग मी बरोबर केलेलंस, तूच मला हे केलंस.
हे खाली.
ती इकडे होत, माझं बरोबर होत.
हा,
तूच मला म्हणली उलट उलट, माझं <laughs> बरोबर झालेलं.
हे खाली आणि ते तिकडं.
त्याचं खाली वर की ह्याचं.
हा.
हा, ह्याचं खाली वर.
रेष खाली वर.
पाणी नाही ना हातात लागलं ना, त्यामुळे सगळं झालं.
पाणी घे की तांब्यात बुडवून. बस जा.
नाही, तुम्ही वेळ फोडा की, या नाही इकडे मग. आणा इकडे ते माझ्या हातात.
घरी
थांबा.
तिकडं ना मोडायचं. हे धर आधी घेतलं.
तर टोपी घाला की,
असं दे.
येणार आहे याच्यात, युट्यूबला येणार आहे.
टोपी घाला की, टोपी तरी काढून त्याला. टोपी घाला त्याला तर.
नाही नाही, असं असं काय.
टोपी घाला त्याला.
हा, टोपी घाला की त्यांना नामाटा वाडा.
टोपी घाला त्याला.
बेसन बेसन काय करत.
असू दे, नाही ड्रेस भारीतला घेतला, घरचा दिलाय, पण फक्त साड्या म्हणलं आता.
ते इकडं आणा, माझ्याकडे देते.
घाला टोपी. काय होईल, तुम्ही कशाला घेतलाय
काय वेळ डोक्यावर ती नसतं करायचं.
मग तुम्हाला टोपी
तुम्ही काढा टावेल ते डोक्याचा, राहू द्या.
टावेल टोपी ती सगळे ह्याच्यावर द्या त्याला. नीट घ्या हो.
दोघांनी पण हात लावा आणि तर गाडी पुढे उभं राहा तिघं पण.
घेतो का? राम राम.
ठेव तसंच ती साडी.
राम राम.
राम राम ती.
थोडं का फडा फडा.
फडा. इथं दरवाजा उघडून ठेव की आणि इकडं माझ्याकडे किती मग दरवाजा.
लॉक केली का गाडी?
ही ठेव का इथे?
द्या की त्यांना खायला.
खोबरं इथंच ठेवा, आमच्यात पण खराब होऊन जाते ते. म्हातारी राहीना झाली.
नाही तर आणली इथपर्यंत फिरवाय म्हणल्यावर.
राहायला हे तर राहायचं नाही तर कुठली ग मी.
सोडून
नाही आली नाही. चला मामा.
चला जातो आता बाया. आली बाया त्यांची तिथं परडा.
फायनली आजी आता भेटलेली आहे तिच्या लेकीला आणि आम्ही आता करत आहोत घरी जात आहोत आता आम्ही. कसं वाटलं आता भेटून?
2 वाजले असते.
भेटून कसं वाटलं तर?
चांगलं वाटलं बाया मला.
चांगलं वाटलं. आजीला कधी घरी जाते असं झाले.
नाही बाय, मला घरी घरी काय करायचं, मस्त माकडावानी गप्प बसायचं.
हो ना, हळू जाऊ द्या.
इथं आपलं बरं आहे वाटलं, पण का करायचं, डोळा पाहिजे होतं आणि चालायला वाट जरा यायला पाहिजे. गेले फार राहिले.
परतीचा प्रवास आमचा झालेला आहे चालू आणि आम्ही चाललेलो.
तिच्या घराशेजारी घर नाही का? घर नाही वाटत.
कुणाच्या मस्त आहे ती.
आता ते दुकान घर नाही आहे इथं.
दुकान आहे ना का जवळ? शंकरवाणी आमच्या मामाला फोन.
आम्ही आता माघारी जात आहोत आणि ह्यांनी खूप फास्ट गाडी घेतली. 57 58 50 49 48 47.
आज वारं कसलं सुटलंय माहिती का?
वारं पण खूप सुटलेलं आहे.
वैभव गेला असेल गाडी गावली असेल.
आत्याला म्हणलं तुम्ही लय म्हणलं बडबडताय बाबा, म्हणलं एवढं म्हणजे नाही का, थोडं पण दुसऱ्याचं पण ऐकायचं ना, एअरपटच आहे हेच आहे असं आहे असं नाही म्हणून चालत ना.
माळवं ताळवं करून तुला काय ते न्यायचं होतं. का करायची एक गाडी घेऊन? बस.
गाडी आली नको चालवायला.
आणि घ्यायला काय?
सायकल.
हे आलो आम्ही कुरोली.
5 मिनिटं झाली का आपल्याला?
5च मिनिटात आलो आपण.
माणसं लोकांची
इकडं तिकडं बघा.
राम.
हळू जाऊ द्या गाडी.
हम्म.
इकडे असा ओढा आहे, दिसतोय का ओढा?
2 वाजले असतील.
2 वाजून गेले असते. 2 वाजून गेले.
हे बघा टंकी. एवढ्या जवळ येऊन कोणी टॉक केलं होतं? एवढ्या जवळ येऊन कोण वाजवतं?
बाय.
लांब असल्यावर वाजवायचं सगळं, एवढ्या जवळ येऊन वाजवतं. हळू जाऊ द्या. पाऊस पडायला सुरुवात झाली आणि काय नेचर झाले बघा तुम्ही सगळ्यांनी. गाडी हळू जाऊ द्या.
आता हळू काय.
आता आलोय पक्याच्यावर आपण पाटावर ना.
हम्म.
आता दचक वचक लागते पण ती सुरसुर सुरसुर चालू.
रोडला कळत नाही.
आहोत घरी. हा आमचा असा खडतर प्रवास आहे पाटावरून. काय करणार यार.
मोठी चढाक आलेली का गाडी?
गिफ्ट मागायला गिफ्ट मागते तर मागते गाडी.
इकडं आली असेल, हळू जाऊ द्या.
मोठी चढाक झाली वाटते इथं. दोन्हीला बारकी झाली हा.
गावाला कसा रस्ता आहे यार बघा सगळ्यांनी. आमचा असा रस्ता, या रस्त्यातून रोज गाडी जाते आणि रोज धुवायला लागते.
रस.
गावचा आमचा असा नजारा आहे. हे आमचं शेत आहे. हे आमचं भुईमुगाच्या शेंगा लावलेत. इकडं ऊस लावलाय. हा आमचा नाही, हा आमच्या शेजाऱ्यांचा आहे. सगळा तुम्हाला इकडे ऊसच दिसेल. ऊन आणि पाऊस दोन्ही सोबत चाललेला आहे इथे.